यंदाच्या पंढरपूर आषाढी वारीत सत्तावीस ते अठ्ठावीस लाख वारकऱ्यांनी सहभाग घेतला. सोलापूर ग्रामीण पोलिसांनी प्रथमच ए आय तंत्रज्ञानाचा वापर करत चोख बंदोबस्त आणि सुरक्षिततेची खबरदारी घेतली आहे.
पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी सोलापूर पोलिसांनी अभूतपूर्व नियोजन केले. ए आय तंत्रज्ञान, क्यू आर कोड आणि आर एफ आय डीचा वापर करत पोलिसांनी बंदोबस्तावर नजर ठेवली. वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी विशेष व्यवस्था, सीसीटीव्ही निगराणी आणि आपत्कालीन वैद्यकीय सुविधांचा समावेश होता. हजारो पोलिसांचा बंदोबस्त आणि गर्दी व्यवस्थापनामुळे वारी निर्विघ्नपणे पार पडली. सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली.
लोक थांबतात पासष्ट एकरवरून ते ब्रिज वरती येतात, अं, मोठा ब्रिज आणि दगडी दगडी ब्रिज. तिथून आम्ही कंटिन्यू तिथे ड्रोन, चार ड्रोन ठेवले होते. ते किती तिथं स्टॅटिक पब्लिक किती आणि मुव्हिंग पब्लिक किती आहे, नंतर घाटामध्ये घाटामध्ये किती पब्लिक होते त्याचं काउंट आम्ही कंटिन्यू घेत होतो. आणि नंतर मंदिर पूर्ण परिसरामध्ये अं, तिथं अं, ते तुम्ही ड्रोन बघितले, ड्रोन कंटिन्यू तिथं चालत होते. आणि आमचं अं, आमचं तिथं इन्फ्लो किती आहे, एक मिनिटामध्ये किती लोक तिथं ब्रिज क्रॉस करतात, किती लोक होल्ड अँड रिलीज मध्ये, होल्ड अँड रिलीज टोटल दोन तीन हजार ते घाटापासून आम्ही सोडत होतो. तर आम्ही असं कॅल्क्युलेट केल्यानंतर आम्हाला अंदाजे अं, सकाळचा फ्लो सकाळी चार, आम्ही असं डिवाइड केले ते सकाळी चार ते सहा वाजता, सहा नंतर खूप गर्दी झाला, सहा ते टोटल आम्ही रात्री नऊ पर्यंत होल्ड अँड रिलीजच चालू होता आणि फ्लो तेवढंच कंटिन्यू होता. नऊ नंतर ते फ्लो कमी झाला थोडा, तर एक मिनिटामध्ये अं, साडेचार हजार लोक तिथून पास होत होते. अं, असं आम्ही कॅल्क्युलेट करून पर मिनिटामध्ये किती होतात याचं फिगर घेतले, आम्हाला अंदाजे पंचवीस लाखात फिगर आणि दीड लाख अं, दर्शन घेतले होते, रांगेमध्ये होते, तर असं आम्हाला सत्तावीस लाखाचा फिगर आला. तर अं, हे एक आम्ही सांगू शकतो की eighty to ninety percent ninety percent पर्यंत ॲक्युरेट आहे फिगर. ते आम्ही अं, सांगू शकतो की टेक्नॉलॉजी माध्यमातून ड्रोन कंटिन्यू चारही ठिकाणी, असं नाही की एक डबल काउंटिंग होणार, ते आम्हाला हे होतं की तेच माणूस परत दुसऱ्या याच्यामध्ये काउंट होणार का, तर त्यासाठीच आम्ही काय करत होते की हे चारही सेक्टर फिजिकली पासष्ट एकर आमचं ब्रिज, ब्रिजवरती नंतर घाट, मंदिर परिसर, की आम्ही असं चारही ड्रोन सायमल्टेनियसली तिथं चालू होतं. तर आम्हाला सायमल्टेनियसली हे हे पॅच मध्ये किती लोक आहेत ते आम्हाला आयडिया आला. तसं आम्ही प्रत्येक तासात आम्ही त्याचा प्रॉपर फोटो आणि व्हिडिओ घेतले, तसं काउंट झाला. आणि हे भाविक परत रिटर्न येत नव्हते तर ते रिटर्न रिटर्न जात होते. हे एवढं पब्लिक इथं आलं, मंदिर परिसरामध्ये किती आलं हे आम्ही काउंट केलं तर ते आम्हाला फ्लो फ्लो मध्ये समजलं की एवढं एवढं पब्लिक आहे. आणि अं, न- बरेचसे लोक आम्हाला फीडबॅक दिले की चार पाच वाजता हे ॲडिशनल एस पी पण होते, चार पाच वाजता गर्दी कमी होत होते, होल्ड अँड रिलीज, पण ह्या वर्षी कमीच नाही झाला. नऊ वाजतापर्यंत कंटिन्यू गर्दी होता, होल्ड अँड रिलीज चालूच होता. तर आम्ही सांगू शकतो की पंचवीस लाख होते आणि ब- मंदिर अं, दर्शन घेणारे एक दीड लाख दोन लाख होते.